खतावर जीएसटी, ट्रॅक्टरवर जीएसटी, बी बियाण्यावर जीएसटी, या सगळ्यावरचा जीएसटी काढून घेतात. तो आपल्या तोंडावर दिवसाचे 17 रुपये फेकतात आणि सांगतात हा कृषी सन्मान आहे. नाही, हा माझ्या शेतकऱ्याचा चिरडला जाणारा स्वाभिमान आहे आणि त्यासाठी ही यात्रा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका. आपण कांद्याच्या बाबतीत पाहिलं, सोयाबीनच्या बाबतीत पाहिलं, विदर्भात कापसाच्या बाबतीत पाहिलं. आज सुद्धा भावांनो परिस्थिती ही आहे. मागे राज्याचे उपमुख्यमंत्री जयंत पाटील साहेब म्हणाले होते की माननीय मोदीजींना आम्ही सांगितलं कांद्यावरची निर्यात उठवा. ऐकलं सगळ्यांनी? परिस्थिती आजची काय भावांनो? ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या भीतीमुळं, ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत त्यांना हे सांगता येत नाहीये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना की आमचा कांदा उत्पादक शेतकरी आजही नाडला जातोय.